आमचा दहावीचा निरोप समारंभ. खरं तर एका डोळ्यात अश्रू आणि एका डोळ्यात आनंद आहे. नेमकं रडावं की हसावं ते समजत नाही. आम्हाला नववीच्या वर्गाने निरोप समारंभासाठी जे कार्यक्रम केला याच्या या याच्याबद्दल मी सुतार सर्व नववीच्या वर्गाचं हार्दिक अभिनंदन करते. आणि मी आता काही गोष्टी सांगणार आहे ज्या मी पाचवी पासून ते दहावी पर्यंत व्यवस्थित केलेल्या आहेत. खरं तर सुतार सर, दळवे सर, गंगवणे सर व इतर सगळे सर खूप छान शिकवतात व आता नवीन आले सर्व ते सर ते खूप छान शिकवतात. गंगवणे सर, खिलार सर आणि लोखंडे सर यांच्याविषयी मी थोडं सांगणार आहे. खरं तर गंगवणे सर, लोखंडे सर आणि खिलारे सर हे अदृश्य पद्धतीने विद्यार्थ्यांची मदत करत असतात, ते कुणाला समजत नाही. उदाहरणार्थ लोखंडे सर, लोखंडे सर मुद्दाम रागावर रागा रागात येतात, वर्गात येतात, आकृत्या व्यवस्थित का काढल्या नाहीत म्हणून विचार म्हणून विचारतात व विद्यार्थ्यांना खोटरबर वगैरे साहित्य आणून देतात. हे त्यांना रागा रागात देत नसतात, तर ते आपल्याला त्या विद्यार्थ्याला या वस्तूची गरज आहे म्हणून देत असतात. आणि लो खिलारे सरांचं तर असं सांगायचंय, काही काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपला बसतात, त्यांना माहित नसतं आपली स्कॉलरशिपची फी कुणी भरली आहे. त्यावेळेस ते फक्त विचारायचं तर खिलारे सरांना विचारायचं, खिलारे सर कोण भरतं स्कॉलरशिपची? गंगवणे सर बऱ्याच वेळा वर्कबुकचे पैसे उशिरा घेतात, काही मुलांनी तर त्यांचे वर्कबुकचे पैसे बुडवलेले सुद्धा आहेत.
लगा किशा हात लगाय.
आणि पाटील सरांकडे शिकायचं म्हणलं तर आनंद आहे. आपलं आयुष्य सतत आनंदात कसं जगावं हे पाटील सरांकडे शिकायचं असतं. आणि मी गवे सरांविषयी थोडं सांगणार आहे. मी इतर वर्गातल्या विद्यार्थ्यांनी जाता येता मी विचारलं तुमच्या हाताला काय झालंय, तर विद्यार्थी म्हणतात गवे सरांनी माझ्या हातावर एक आज लाग काठी फोडली. सर इतकं हाणतात बासच, मुलं अक्षरशः रडत असतात. आणि भोसले सर असं आहेत की भोसले सर मुलं आणि मुलींची जर भांडणं झाली असली, चूक बरोबर बघत नाही, फक्त मुलींची साईड घेतात, हे मला खूप आवडतं.
बरोबर, ओके. मनातलं बोलला बघा.
आणि खिलारे सर हे आता आमचे म्हणजे आम्ही आठवीत असताना गेले होते आणि आता खरं सर आला त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करते.
भोसले सर काय करतो कायम पोरीच बाजू.
आणि शेंडे सर आम्हाला आठवीपर्यंत शिकवायला होते, त्यानंतर त्या आठवीत त्यांची बदली झाली. खरं इमोशनल खूप झाले होते शेंडे सर. ते ते सर खरंच खूप इमोशनल झाले होते. आणि शेंडे सर गेले आणि एंट्री झाली गंगवणे सरांची. गंगवणे सर खूप म्हणजे पहिल्यांदा आम्हाला काय वाटलं नव्हतं गंगवणे सर इतकं असते, पण पण गंगवणे सर आम्हाला समजून घेणार घेणार होते व तेवढे स्ट्रिक्ट सुद्धा होते.
लगा शिवरे ती कपडी पण माझी. तो माझ्या अंगाला टेकतोय तेव्हा माझी काय
गायकवाड मॅडम गायकवाड मॅडम सांगायचं झालं तर आमच्या सहलीच्या टायमाला पूजा खूप आजारी होती. अख्ख्या अख्ख्या एस टी मध्ये फक्त.
तिचीच उलटी होत होती, ती खूप रडत होती. तिला ती खूप रडत होती व मॅडमनी तेव्हा खरंच तिच्या आईप्रमाणे माया केली व तिची समजूत घातली. व सुतार सर यांचं मी मनापासून अभिनंदन करते व माझे शब्द इथे थांबवते.
शेवटचा दिवस. खर तर शाळा सोडून जाणं म्हणजे खूपच दुःख दुःख वाटण्यासारखं आहे. शाळा म्हणजे आईसारखी असते आणि मुले म्हणजे विद्यार्थी म्हणजे मुलांसारखे असतात. म्हणजे मुलगा जसा आईला सोडून बाहेर शिकण्यासाठी जातो, त्या पद्धतीने आपण सुद्धा शाळा सोडून आता पुढच्या शिक्षणासाठी जाणार आहोत. शाळे शाळा सोडून पुढे जात होतो. शाळा सोडून जाताना आम्हाला असं वाटतं की शाळेतील सर्व गुरुजनांनी सर्व विद्यार्थ्यांना पुरेपूर ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. यात आमचे गंगाव सर असतील, Bhosale sir, Patil sir, Londhe sir, वर्ग शिक्षक Khilare sir, Sawant sir, Sutar sir, Sargar sir, Yermar sir, Shende sir, अजून काही आपले वर्ग शिक्षक असतील, यांनी आम्हाला पूर्ण ज्ञान देण्याचा व आमच्याकडून अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला आता बोर्ड परीक्षेसाठी तयार केले. आणि बघता बघता आम्हाला एक कळलं नाही की आमच्या आयुष्यातील सहा वर्ष या शाळेत कशी गेली. आणि आज आम्ही या आपल्या शाळेचा निरोप घेत आहोत. पण या शाळेने आम्हाला जे मित्र, गुरु त्याबद्दल दिले त्याबद्दल धन्यवाद.
शौर्य मोबाईल धर.
आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
धन्यवाद श्रेयस.